पावन झालेली भूमी आहे नाही आणि आणि या भूमीमध्ये आज मोतीबिंदू विरहित वर्धा अभियान, निरामय वर्धा अभियान या कार्यक्रमाला उपस्थित माझे सहकारी मंत्री संजय राठोड, आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर, या जिल्ह्याचे पालकमंत्री पंकज भोयर, आमदार नरेंद्र भोंडेकरजी, आमदार राजेश बकानेजी, सर्व सन्माननीय मान्यवर, मंगेश चिवटे वगैरे सगळे आहेत. खरं म्हणजे मी इथं पंकज म्हणाले की एकदा आलो, मी इथं दोनदा आलो, वरून एकदा परत येऊन गेलो इथून, कारण पाऊस एवढा पडत होता, खाली हेलिपॅड दिसत नव्हतं की वादळ वारे संकट याचं काय पर्वा करत नाही, पण माझ्या माणसांना मला भेटायचं होतं वर्ध्याच्या, आणि या ठिकाणी माझ्या लाडक्या बहिणी आहेत, लाडके भाऊ आहेत, आपलं दर्शन घ्यायचं होतं, आपल्याशी संवाद साधायची संधी होती. आणि पंकज भोयर याचं जे प्रेम आहे, जी काय आपुलकी आहे, जिव्हाळा आहे, ते या ठिकाणी मला घेऊन आलेलं आहे. त्यामुळे मी आपल्या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो, मनापासून आपल्याला धन्यवाद या ठिकाणी देतो. खरं म्हणजे आज जवळपास हजारो लाखो, आता हे 14 ऑगस्टपर्यंत चालणार आहे आणि 2 लाख लोकांची लगभग तपासणी होईल आणि त्यातून जे मोतीबिंदूंचं ऑपरेशन करायचं हजारो रुग्ण त्या ठिकाणी, अशा शिबिरांची गरज आहे, ही काळाची गरज आहे. आणि अशा शिबिरांमध्येच मग मोतीबिंदू ऑपरेशन असेल, डोळ्यांचं ऑपरेशन असेल, तात्या लहाने पण इकडे आले होते, त्यांनी देखील लाखो लोकांची ऑपरेशन केलेली आहेत. आणि म्हणून असे सर्व विकास महात्मे जे आहेत तिकडं, त्यांनी देखील मोठ्या प्रमाणावर रुग्णांचे ऑपरेशन, डोळ्यांचे ऑपरेशन, मोतीबिंदू ऑपरेशन केलं, त्यांचंही मनापासून मी अभिनंदन करतो. खरं म्हणजे अनेक लोक जे या डोळ्याचं, डोळा म्हणजे आपली दृष्टी देणार आहे, हे जग दाखवणार आहे, अतिशय महत्त्वाचा आपल्या शरीराचा भाग आहे आणि त्याला दृष्टी देण्याचं काम, हे जग पाहण्याची संधी देण्याचं काम हे डॉक्टर मंडळी करत असतात. आणि म्हणून खऱ्या अर्थाने मोतीबिंदू मुक्त वर्धा ही घोषणा डॉक्टर पंकज भोयर यांनी केली. मुळात त्यामुळेच मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो, मनापासून धन्यवाद देतो. संजय राठोड मला सांगत होते, पाऊस आला ते बरं झालं, तुम्ही पाऊस घेऊन आलात आणि यवतमाळमध्ये पाऊस पडतोय, इथेही पाऊस पडतोय आणि आता हे पावसाची गरज होती. खरं म्हणजे पावसाचं हे संकट नाही, हे पावसाने आपल्याला वर्षाव केला आहे, आपल्यावर खऱ्या अर्थाने उपकार केले आहेत, पेरणी झालेली आहे आणि पाऊस नसता तर दुबार पेरणीची वेळ आली असती. आणि म्हणून वरुण राजाला देखील आपण धन्यवाद देऊया. थोडा त्रास झाला तरी हरकत नाही, परंतु या ठिकाणी शेतकरी आपला मायबाप आहे, शेतकरी आपला अन्नदाता आहे. आणि म्हणून मी नेहमी कुठेही गेलो तर परमेश्वराकडे एकच प्रार्थना करतो, बळीराजाला चांगले दिवस येऊ दे, चांगली शेती होऊ दे, चांगला पाऊस पडू दे, त्याच्या जीवनामध्ये सुख समृद्धी आनंद येऊ दे, ही माझी प्रार्थना असते. त्यामुळे खऱ्या अर्थाने शेतकऱ्यासाठी हा पाऊस आवश्यक आहे. आणि म्हणून या ठिकाणी 8 तालुक्यातून मोतीबिंदूचे जे काही पेशंट आहेत ते इथं आलेत, त्यांना आणलं आणि आता पुन्हा या शिबिरामध्ये तपासणी झाल्यावर काही लोकांचे ऑपरेशन होतील, त्यांना नेऊन घरी सोडतील. हे खरं म्हणजे किती मोठं पुण्याचं काम आहे. खऱ्या अर्थाने आमचा मंगेश चिवटे पण इकडे आहे, त्याचाही मी सन्मान केलेला आहे. खरं म्हणजे या ठिकाणी आपण शिबिरं आयोजित करतो. मी मुख्यमंत्री असताना देखील अनेक शिबिरं आयोजित केली आणि लाखो लोकांना त्याचा फायदा झाला. खरं म्हणजे मुख्यमंत्री सहायता निधीमधून मला आठवत आहे जवळपास 2.5 वर्षाच्या काळात 450 कोटी रुपये लोकांच्या रुग्णांना आपण तात्काळ सही करून पैसे दिले आणि हजारो लोकांना त्यांचा जीव आपल्याला वाचवता आला. आणि म्हणूनच ही योजना देखील जे शिबिर आपण घेतो ती देखील महत्त्वाची आहेत. खऱ्या अर्थाने आज एक पंकज भोयरच्या बद्दल काय सांगा, अतिशय मनमिळावू असा हा आमदार नंतर मंत्री झाला. मगाशी पंकज म्हणाला की आम्ही प्रकाश आणि आम्ही दोघं मागच्या बाकावर बसत होते, दोघंही मागच्या बाकावर पुढच्या बाकावर आले आणि खऱ्या अर्थाने आज लोकांची सेवा करण्याची संधी या ठिकाणी त्यांना मिळाली. श्रद्धा सबुरी माणसाने ठेवली आणि समाधान ठेवलं की सगळ्या गोष्टी होतात, योग्य वेळी सगळ्या गोष्टी घडत असतात. आणि हा तर आपल्या महात्मा गांधी आपले खऱ्या अर्थाने जे देशासाठी ज्यांचं योगदान किती मोलाचं आहे, या पवित्र भूमीमध्ये हे शिबिर होतं आहे, त्यामुळे खूप मोठ्या प्रमाणात लोकांना याचा फायदा होईल. आणि खऱ्या अर्थाने आपल्याला माहीत आहे की जवळपास अनेक लोकांना टक्क्यामध्ये आपण गेलो तर खूप मोठ्या प्रमाणामध्ये मोतीबिंदू आज लोकांना होतात. आणि आता पूर्वी 60-70 वर्षानंतर मोतीबिंदू व्हायचे, आता 50 वर्षाच्या आतल्या लोकांना देखील मोतीबिंदू, विकास महात्म्याजी बरोबर आहे ना, होऊ लागले. आणि त्यामुळे याची आपल्याला काळाची गरज आहे आणि म्हणून मोतीबिंदूच्या शस्त्रक्रियाचं प्रमाण वाढवण्याची आवश्यकता आहे. आणि म्हणून मगाशी मला विकास महात्मेजी आणि आपला मंगेश सांगत होता की याचं टार्गेट आपल्याला वाढवलं पाहिजे. प्रकाश आबिटकरजी, या ठिकाणी हे जे काही आपण ऑपरेशन करतो मोतीबिंदूंचं, त्याचं टार्गेट वाढवण्याची आवश्यकता आहे. आणि टार्गेट वाढवत असताना त्यांना जे काय आपण पैसे देतो त्यामध्ये देखील काही वाढ करण्याची आवश्यकता आहे. आपण त्या बाबतीमध्ये एका बैठकीमध्ये चर्चा करू. जास्तीत जास्त टार्गेट दिले तर जास्त लोकांची मोतीबिंदू शस्त्रक्रिया होईल आणि खऱ्या अर्थाने अनेक लोकांना दृष्टी मिळेल. आणि म्हणून या ठिकाणी राष्ट्रीय अंधत्व निवारण अभियान जे आहे आणि राज्य सरकारच्या माध्यमातून ज्या काही या ठिकाणी शस्त्रक्रिया होतात या बाबतीमध्ये लहाने सरांनी काही या ठिकाणी सूचना केलेल्या आहेत. खरं म्हणजे मी एवढंच सांगतो की आपलं हे सरकार सर्वसामान्यांचं आहे, गोरगरिबांचं आहे, सर्वसामान्य लोकांना न्याय देणार आहे. लाडक्या बहिणींच्या बद्दल मी मगाशी सांगितलं, लाडकी बहीण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आम्ही सुरू केली, मुख्यमंत्री लाडका भाऊ योजना सुरू केली, लाडका शेतकरी योजना सुरू केली, लाडका ज्येष्ठ योजना सुरू केली, अशा अनेक योजना आम्ही सुरू केल्या. अनेक लोकांना तेव्हा खूप पोटदुखी झाली, म्हणाले लाडकी बहीण योजना काय होणारच नाही. पण मी त्या सगळ्यांना सांगितलं, आम्ही जे बोलतो ते करून दाखवतो. मग मी आणि देवेंद्रजी अजितदादा आम्ही ठरवून लाडकी बहीण योजना सुरू केली. आता म्हणतात लाडकी बहीण योजना बंद होणार, पण मी माझ्या लाडक्या बहिणींना सांगू इच्छितो, तुमची लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही. कारण आम्ही जे सुरू केलेलं, आम्ही प्रिंटिंग मिस्टेक म्हणणारं सरकार नाही. आणि म्हणून आता 2.5 वर्ष जे आपण काम केलं मागच्या महायुतीच्या काळात ते आपण पाहिलं. एकीकडे विकासाला चालना दिली, दुसरीकडे लोकाभिमुख कल्याणकारी योजना केल्या, अनेक रुग्णांना दिलासा दिला. या ठिकाणी आरोग्यमंत्री आहेत, माता सुरक्षित तर घर सुरक्षित हे योजना आपण केली. 3 कोटी आपल्या भगिनींनी चेकअप करून घेतलं. आता मागे आपल्या कॅन्सर च्या गाड्या आपल्या फिरू लागल्या मेमोग्राफीच्या. काल देखील, परवा देखील ठाण्यामध्ये सर्वायकल कॅन्सरचा कॅम्प झाले आणि जवळपास 1 कोटी आपल्या भगिनींनी तपासणी केली आणि 13,000 आपल्या बहिणी त्याच्यामध्ये निदान झालं. आता आपल्याला अर्ली डिटेक्शन झाल्यामुळे त्यांच्यावर उपचार करता येतील, त्यांचे जीव वाचवता येतील आणि म्हणूनच ह्या तपासणी शिबिराची आवश्यकता आहे. आता देवेंद्रजी मुख्यमंत्री आहेत, आज ही त्याच गतीने आम्ही पुढे जातोय, तीच टीम आहे आणि या राज्याला पुढे नेण्याचं काम या ठिकाणी आपण करतोय. आणि म्हणूनच आज आपण जर पाहिलं तर आज अतिशय 100 दिवसाचा कार्यक्रम, त्यानंतर 150 दिवसाचा कार्यक्रम आपण सुरू केला मुख्यमंत्री महोदयांच्या मार्गदर्शनाखाली. आणि म्हणून त्यामध्ये देखील शासन जे आहे, प्रशासन जलद गतीने धावू लागलं. आपण शासन आपल्या दारी देखील एक अतिशय अभिनव असा कार्यक्रम केला. लोकांच्या दारी जाऊन आपण सगळ्या ज्या काही योजना आहेत त्या घेऊन गेलो. काय योजना पूर्वी नव्हत्या, लाभ नव्हते, लाभार्थी नव्हते, होतं सगळं, परंतु चकरा मारणं, खेटे मारणं, प्रयत्न करणं हे कंटाळून लोक ती योजना सोडून द्यायचे. पण आम्ही ठरवलं शासन आपल्या दारी या कार्यक्रमात देखील आमचे बाळासाहेब म्हणायचे, कार्यकर्ता घरात नाही लोकांच्या दारात शोभून दिसतो आणि म्हणून शासन आपल्या दारी घेऊन गेलो. 5 कोटी लोकांनी त्याचा फायदा घेतला. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना 2.5 कोटी महिलांनी, भगिनींनी त्याचा फायदा, त्यांना लाभ मिळतोय, त्यांच्या खात्यात पैसे जात आहेत. आणि म्हणून आता देवेंद्रजींच्या मार्गदर्शनाखाली राज्य पुढे चाललंय आणि राज्याचा विकास होतोय, गुंतवणूक येते आहे. आज देखील गडचिरोलीमध्ये ते एक भूमिपूजन आहे आणि गडचिरोली देखील आपण स्टील हब करतोय. आणि म्हणून सगळीकडे सर्व जिल्हे एकमेकाला पूरक असे आपण पुढे नेण्याचा प्रयत्न करतोय. जे काय विकासामध्ये मागे जिल्हे होते ते मुख्य प्रवाहामध्ये आणण्याचं काम आपण करतोय. त्यांना देखील त्या जिल्ह्यातल्या लोकांना मग सगळ्यांना विकासाकडे नेण्याचं काम करतोय. आणि म्हणून हे सगळं जे आहे हे सगळं करत असताना काही लोकांना खऱ्या अर्थाने दृष्टीदोष निर्माण झालेला आहे विकासची. आणि किती काही म्हटलं तरी त्यांना ते कावीळ झालेल्या लोकांना पिवळंच दिसतं. तुम्ही काही करा, काही केलं तरी त्याला वाईटच म्हणा, परंतु चांगल्याला चांगलं म्हणा. सरकार चुकत असेल तर ठीक आहे, सूचना करा, हरकत नाही, परंतु या ठिकाणी सरकार आपल्या परीने काम करतंय. आम्ही आरोपाला आरोपाने उत्तर देत नाही, टीकेला टीकेने उत्तर देत नाही, तर कामातून आम्ही उत्तर देतो. आणि म्हणूनच या ठिकाणी आज राज्य पुढे चाललंय. देवेंद्रजी, एक त्यांच्या वाढदिवसानिमित्त तुम्ही हा कार्यक्रम आयोजित केलाय. खरं म्हणजे त्यांना मी खूप खूप शुभेच्छा सकाळीच दिल्यात. आणि म्हणून एक विजनरी नेता असलेला, एक अभ्यासू नेता असलेला, या ठिकाणी सर्व विषयांची माहिती घेऊन बोलणारा नेता आणि खऱ्या अर्थाने या ठिकाणी त्यांनी 5 वर्ष अगोदर मुख्यमंत्री म्हणून देखील काम केलंय. मला आठवत आहे की त्यांनी सुरू केलेल्या शेतकऱ्यांच्या योजना, जलयुक्त शिवार योजना, मराठवाडा वॉटर ग्रीड योजना, अनेक योजना सरकार दुसरं महाविकास आघाडीचं आल्यानंतर बंद पाडल्या. हे दुर्दैव आहे की शेतकऱ्यांच्या योजना त्या काळात बंद पाडल्या, विकास प्रकल्प थांबवले. पण जेव्हा पुन्हा महायुतीचं सरकार आलं, मी मुख्यमंत्री झाल्यानंतर पुन्हा त्या योजना आम्ही सुरू केल्या. शेवटी या योजना शेतकऱ्यांसाठी होत्या, गोरगरिबांसाठी होता, माता भगिनींसाठी होत्या. त्या योजना आम्ही पुन्हा सुरू केल्या आणि आता दुसरी इनिंग महायुतीची पुन्हा सुरू झालेली आहे. आणि मला एक अभिमान आहे, मला आनंद आहे की आपण राज्य आपलं सगळ्या याच्यावर आघाडीवर आहे. आज GDPमध्ये आपण नंबर 1ला आहे, परदेशी गुंतवणुकीत आपण नंबर 1 आहे, स्टार्टअपमध्ये आपण नंबर 1ला आहे आणि त्याचबरोबर आपण आरोग्य क्षेत्रात देखील नंबर 1ला असलंच पाहिजे, कारण शेवटी आरोग्य हे लोकांचं महत्त्वाचं आहे. आणि म्हणून आरोग्यमंत्री देखील आता सगळीकडे फिरताय, सगळीकडे जातायत, विजिट करता. आज काहीतरी 18 आपले उपकेंद्राचं ऑनलाईन आपण भूमिपूजन केलेलं आहे आणि त्यामुळे या ठिकाणी देखील रुग्णांना त्याचा फायदा होईल. मोतीबिंदू जे आहे त्याचे ऑपरेशन होतील. आणखी देखील जे काही कॅम्प आपण हे करतो ते कॅम्प देखील आयोजित केल्यामुळे आपल्याला निदान अगोदर होतं आणि त्यामुळे ट्रीटमेंट त्याच्यावर होते. आणि म्हणूनच यामध्ये prevention is better than cure आपण म्हणतो. म्हणून प्रिव्हेन्शन आपल्याला सुरुवातीला आजार होऊ नये यासाठी देखील सरकारचा प्रयत्न चालू असतो. आणि म्हणूनच आज मी एवढंच सांगतो की पंकज भाऊनी एक चांगली संकल्पना मांडलेली आहे आणि ती सगळ्यांनी उचलून धरली, आरोग्य विभागाने उचलून धरली. प्रकाश आबिटकर आणि त्यांच्या टीमचं देखील मनापासून मी अभिनंदन करतो. आरोग्य विभाग देखील चांगलं काम करतोय, सपोर्ट करतोय. पंढरपूरला देखील लाखो वारकरी आले, तिकडे देखील वारीमध्ये त्यांनी मोठ्या प्रमाणावर आरोग्य यंत्रणा उभी केली होती. तो मनापासून त्यांना शुभेच्छा देतो. आणि हे शिबिर राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या वाढदिवसानिमित्त त्याचं औचित्य साधून या ठिकाणी केलं होतं. खरं म्हणजे एक विजनरी आणि अभ्यासू मुख्यमंत्री म्हणून ते काम करतायत आणि म्हणून मी पंकज भोयरचं अभिनंदन करतो. असं काम करणारे अजितदादा यांचाही वाढदिवस आज आहे, त्यांनाही मनापासून शुभेच्छा देतो आणि पत्रकारांना पण शुभेच्छा देतो. तुमचे पण डोळे वगैरे काय तपासायचे असतील तर ते तपासू.
भाई, कल्याणमध्ये परप्रांतीय तरुणीला
कोकाटेंचा व्हिडिओ कोणी काढला, सत्ताधाऱ्यांकडून काढला जात आहे असं बोललं जात आहे.
हा काय?
कोकाटेंचा व्हिडिओ जो चित्रफित केलेला आहे ते सत्ताधाऱ्यांनीच केली असा आरोप होत आहे.
हां, नाही बघा, आता जे काही प्रकार सुरू आहे त्या बाबतीमध्ये त्यांनी देखील स्पष्टीकरण दिलेलं आहे आणि त्या बाबतीमध्ये योग्य ते सगळं जे काय त्याची पडताळणी होईल, दूध का दूध पाणी का पाणी होईल.
आज त्यांनी म्हटलं की शासन भिकारी आहे कोकाटेंनी.
त्यामुळे एखाद्याला
शेतकरी भिकारी नाही तर सरकार भिकारी.
नाही, शेतकरी आमचा अन्नदाता आहे, मायबाप आहे आणि म्हणून बळीराजा हा कायम सुखी. मगाशी मी भाषणात देखील म्हणालो, चांगला पाऊस पडू दे, बळीराजाला सुखी होऊ दे, चांगलं पीक येऊ दे आणि म्हणून नेहमी आम्ही बळीराजाच्याच साठी परमेश्वराकडे प्रार्थना करत असतो. आणि जर असं मला वाटतं तुम्ही त्यांनी जे काही काय म्हणाले,
ते असे म्हणाले की शेतकरी भिकारी नाही, सरकार भिकारी आहे असे ते बोलले कोकाटे.
शासन
अच्छा, असं तर मला वाटतं ते मंत्री महोदयांनी बोलू नये, बोलले असतील तर बोलू नये.
शासन भिकारी कोकाटे बोलले. त्यांचा राजीनामा घेतला जाणार महायुतीकडून.
आणि आता त्यांचे पक्षाचे प्रमुख अजितदादा आहेत आणि मला वाटतं एक जे काय बोलले ती वास्तवता काय, वस्तुस्थिती काय ती पाहतील ते.